Audio Jungle.
थोडं पाठीमागे सारखा वाघमारे साहेब, पाठीमागे सारखा.
चला, चला. कमळे साहेब, कमळे साहेब, तुम्ही या इकडे समोर या. असं हां, बस.
आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चालू करा. मुख्यमंत्री फडणवीस.
तर या देशामध्ये जे काय घटना दलित विरोधी, संविधान विरोधी आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये जे काय वातावरण निर्माण चालले होऊ घातलेलं आहे, याला जबाबदार या देशातील RSS ही संघटना आहे आणि त्या RSS संघटनेचेच जे केंद्रीय गृहमंत्री आहेत माननीय अमित शहा यांनी देशाच्या संसदेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अत्यंत खालच्या थराला जाऊन भाषा वापरलेली आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं घडी घडीला तुम्ही नामस्मरण का करता? आंबेडकर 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 म्हणल्यानं काय मिळणार आहे तुम्हाला? यापेक्षा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला 7 जन्म स्वर्गात गेले असते. अमित शहा यांना स्वर्ग मिळावा, त्यांनी स्वर्गामध्ये जावं ही आमची इच्छा आहे. आम्ही बाबासाहेबाचंच नाव घेणार, कारण आमचे देव बाबासाहेब आंबेडकरच आहेत. त्यांच्यामुळेच आमचं भलं झालेलं आहे. या देशातल्या नालीतल्या किड्याला किंमत होती, गाईला किंमत होती, जनावराला किंमत होती, पण माणूस असून आम्हाला किंमत नव्हती. आम्ही जनावरं होतो, आम्हाला माणसामध्ये आणण्याचं काम देशामध्ये जर कोणी केलं असेल तर ते विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकर हे आमचे देव आहेत. तुमचे तुम्ही 33 कोटी देव पूजत बसा, पण बाबासाहेबाबद्दल देवांची तुलना करून बाबासाहेबाचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला या देशाच्या गृहमंत्रीपदी राहण्याचा बिलकुल अधिकार नाही. म्हणून माननीय राष्ट्रपती महोदयांना आम्ही मागणी केलेली आहे की या अमित शहाला या केंद्रीय मंत्रिमंडळामधून त्वरित बरखास्त करण्यात यावं. या विषयाचं निवेदन आज या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे.
मुळे पुरोगामी महाराष्ट्र हादरलेला आहे, ज्याचे पडसाद देशाच्या संविधानामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सभागृहात पोहोचलेले आहेत. अशा परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्यासमोरील संविधानाचं जे शिल्प होतं त्या शिल्पाची एका मातेपिरू मार्फत विटंबना करण्यात आली. या शिल्पाची बाबासाहेब आणि बाबासाहेबाचं संविधान म्हणजे भारतीयाच्या करोडो जनतेचा आत्मसन्मान आहे.
ज्या की ज्याच्यामुळं आम्ही आज माणसात आलेलो आहोत, अशा आमच्या अस्मितेला जेव्हा धक्का पोहोचतो त्यावेळेस मात्र निश्चितपणानं आमच्या मनामध्ये, आमच्या डोक्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये चीड निर्माण होते. अशा प्रकारची घटना परभणी शहरामध्ये झाल्यानंतर या बाबासाहेबाच्या संविधानाच्या शिल्पाचा निषेध करण्यासाठी आंबेडकर यांनी संविधान मार्गाने निषेध नोंदवित होते. निषेध नोंदवित असताना तिथल्या पोलीस यंत्रणेने जाणीवपूर्वक आंबेडकरी अनुयायांना लक्ष्य करीत कोबिंग पोलीस ऑपरेशनच्या नावाखाली कायदा आणि सुव्यवस्था बेजबाबदारपणे हाताळून जी अमानुष मारहाण करून शेकडो जणांवर केसेस दाखल झालेले आहेत आणि न्यायालयीन कोठडीमध्ये त्यांना डांबण्यात आलेलं आहे. या साऱ्या घटनेचा आज आम्ही मुख्यमंत्री महाराष्ट्राचे यांना निवेदन देऊन, जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत निवेदन देऊन परभणीच्या घटनेची, पोलीस ऑपरेशनची जी विटंबना झालेली या सर्व घटनाक्रमांची न्यायिक चौकशी करावी आणि या सत्तेमागे सूत्रधार कोण कोण आहेत याचा शोध जर घेऊन जर सत्य बाहेर यायचं असेल तर न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे, अशी आमची एक रास्त मागणी आज आम्ही जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना केलेली आहे. मित्रांनो, आपल्या मार्फत सांगतो की कायद्याचं शिक्षण घेणारा एक भीमसैनिक, 25 वर्षाचा आमचा युवक इथल्या पोलीस यंत्रणेने अमानुषरित्या मारहाण करून न्यायालयीन कोठडीमध्ये डांबून त्याचा खून केलेला आहे, बळी घेतलेला आहे आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेले जे पोलीस अधिकारी आहेत, नांदेडचा सुपुत्र असणारा मोठा कर्तबगारी गाजविणारा अशोक घोरबांड, स्थानिक गुन्हे शाखेचा जो पोलीस निरीक्षक आहे, परभणी शहरात मध्ये जाऊन सुद्धा त्या पद्धतीने जातीवाद उपळण्याचा एक हिंसाचार घडवून आणण्याचं का करण्यामध्ये जो षडयंत्र रचलेलं आहे, या सगळ्या घटनाक्रमाला पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, पोलीस निरीक्षक मरे हे जे पोलीस अधिकारी जबाबदार ठरलेले आहेत, नव्हे निश्चितपणे हेच मारेकरी ठरलेले आहेत सोमनाथ सूर्यवंशीचं, म्हणून यांच्या विरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, प्रशासकीय आणि फौजदारी कारवाई करावी.
सपोर्ट करते त्यांना.
याच पद्धतीनं सोमनाथ सूर्यवंशी हा युवक जर एका वडार समाजाच्या कुटुंबाचा जर पोलिसांनी बळी घेतला असेल तर अशा मृत कुटुंबाला, निराधार झालेल्या पीडित कुटुंबाला महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून कमीत कमी 1 कोटी रुपये त्याला अर्थसहाय्य करावं. एक कुटुंबातील सर्व पात्र व्यक्तींना शासकीय नोकरीमध्ये सामावून घ्यावं, अशाही मागण्या आम्ही निवेदनाद्वारे आज करण्यात आलेल्या आहेत. धन्यवाद.
दुसरी मागणी आपण.